गावठी दारूच्या भट्ट्यांवर पळशी झाशी गावात मोठी कारवाई. अवैध दारूभट्ट्यांवर पोलिसांचा धडक छापा, गावकऱ्यांचा दिलासा. संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी गावात अवैध दारू विक्री व भट्ट्यांविरोधात अखेर निर्णायक कारवाई करण्यात आली. मागील दिनांक ऑगस्ट 15 रोजी ग्रामसभेत गावातील दारूबंदीचा ठराव घेऊन सरपंच सौ. प्रियंका राहुल मेटांगे, माजी सैनिक उपसरपंच पंचफुलाबाई पवार व गावकरी मंडळी यांनी भव्य मोटारसायकल रॅली काढत पोलीस प्रशासनाला निवेदन दिले होते. परंतु काही ठिकाणी गुपचूप दारू विक्री सुरू असल्याचे लक्षात आल्यानंतर काल दिनांक ऑगस्ट 19 रोजी तामगाव पोलीस श्री रामकिसन माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्या नेतृत्वात पोलिसांनी सापळा रचून अवैध गावठी दारू भट्ट्यांवर छापा टाकत त्यांचा नाश केला. या कारवाई दरम्यान शेख सलीम शेख सत्तार, होमगार्ड, सामाजिक कार्यकर्ते प्रफुल मारोडे, बबलू व सरपंचपती राहुल मेटांगे उपस्थित होते. कारवाई पूर्ण झाल्यानंतर सरपंच सौ. प्रियंका राहुल मेटांगे, सचिव हेमंत बापू देशमुख व ग्रामस्थांच्या वतीने माननीय रामकिसन माळी, शेख सलीम शेख सत्तार, होमगार्ड व कार्यकर्ते प्रफुल मारोडे यांचा शाल, श्रीफळ व छत्रपतींची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते व पोलीस प्रशासनाचे आभार मानले. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.